बऱ्याचदा आपण काय करतो, वजडी खायचा सगळ्यांचाच विचार असतो बरं का, आणि वजडी साफ करायचा बहुतेक जणांना कंटाळा येतो किंवा वजडी साफ केल्यानंतर सुद्धा त्यातून वैस असा वास येतो. तर वैस असा वास येऊ नये, शिवाय मस्त अशी चमचमीत ही वजडी मसाला होतो. आणि खरं सांगते तुम्हाला, हा वजडी मसाला बनवण्यासाठी ना फक्त आणि फक्त दोनशे रुपये खर्च आलेला आहे. याच्यापेक्षा ना जास्त खर्च होत नाही. आणि बाहेर ही जर डिश मागवायची म्हटलं ना तर एक सहाशे ते सातशे रुपये आरामात जातात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आहे ना, आज आमच्या सातारी पद्धतीनं वजडी साफ कशी करायची किंवा वजडी मसाला कसा बनवायचा ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी साधी आणि पटकन तयार होणारी आहे बरं का. तर इथं ना बघा, मी ही वजडी घेतलेली आहे, थोड्याशी फुफ्फुस आणि नळ्यासुद्धा घेतलेले आहेत. तर आमच्याकडे ना याला आहे ना टकूची आणि नळ्यासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ना मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि बरं का, थोडीशी आहे ना चरबीसुद्धा घेतलेली आहे. तर हे ना नुसतं कट करून घेतले, हलकंसं धुवून घेतलेले आणि कट करून घेतले. तर याला साफ करण्याची ना एकदम जबरदस्त ट्रिक सांगणार आहे इथं मी. तर मोठं असं पातेलं घेतलेलं आहे, या पातेल्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. पाणी बघा चांगलं असं गरम झालं पाहिजे, उकळलेलं असेल ना तर खूपच चांगलं. तर इथं हे पाणी आहे ना चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये ना आपल्याला ही कट केलेली वजडी घालून घ्यायची आहे. कट केलेली वजडी असं गरम पाण्यामध्ये घातली ना आणि मिठाच्या किंवा हळदीच्या पाण्यामध्ये घातली ना तर त्याचा आहे ना वैस वास येतो बघा, तो वैस असा वास आहे ना अजिबात येत नाही. किंवा काही वेळेला काय होतं ना, आपण वजडी बनवल्यानंतर ताटामध्ये घेतल्यानंतर सुद्धा त्यातून थोडासा वेगळा वास येतो. तर असा वास येऊ नये ना तर त्यासाठी ना इथं दोन ते तीन वेळा वजडी वेगवेगळ्या पद्धतीनं कशी साफ करायची हे अगदी डिटेलमध्ये दाखवलेलं आहे मी, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर वजडी बघा पाण्यामध्ये घातल्यानंतर आहे ना हलकी क्लीन झालेली आहे, अगदी पूर्ण क्लीन झालेली नाहीये. परत एकदा छान अशी हलवून घ्यायची आहे, ढवळून घ्यायची आहे आणि ही वजडी आहे ना आता आपल्याला काढून घ्यायची. वजडीमध्ये जे काही बघा थोडेसे बॅक्टेरिया असेल ना तो सुद्धा हळदीच्या पाण्यामुळे निघून जातो. तर ही वजडी आहे ना काढून घ्यायची एका डिशमध्ये. आता त्याच पाण्यामध्ये ना आपल्याला नळ्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. आणि खरं सांगते, जर आमच्या सातारी पद्धतीनं तुम्ही ही वजडी मसाला जर बनवला ना तर तुम्ही आहे ना बाहेरचा वजडी मसाला खाऊ शकत नाही, इतका टेस्टी होतो. आणि साफ करण्याची पद्धतसुद्धा इतकी बघा वेगळी आहे ना, खूप वेगळी आहे आमच्या सातारी साईडची पद्धत. तर तुमच्याकडं अशाच पद्धतीनं साफ करतात की अजून काही वेगळ्या पद्धतीने साफ करतात मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर इथं बघा पाण्यातून गरम पाण्यातून जी वजडी काल काढली होती ना मी, तर ती आहे ना अशी नकानी आहे ना स्वच्छ करून घ्यायची. आणि मला आहे ना असं काही वेगळं काम असेल का नाही तर त्यावेळेस कारभारीसुद्धा मदत करतात बरं का. तर इथं या नळ्या घातल्या होत्या ना त्या चांगल्या दोन ते तीन सेकंद अशाच ठेवून दिल्या. नळ्यांमधली आतमध्ये जी काही घाण असेल ना ती बघा पाण्यामध्ये सगळी उतरली जाते. तर या नळ्यासुद्धा आहेत ना मी काढून घेते, एका परातीमध्येच काढणार आहे. परातीमध्ये काढण्याचं कारण असं की सगळं व्यवस्थित असं वेगवेगळे ढीग करता येतात, वेगवेगळे ठेवता येतं आणि जास्तीची भांडीसुद्धा भरत नाहीत. तर याच पाण्यामध्ये ना मी इथं बघा फुफ्फुस घेतलेले, तर फुफ्फुससुद्धा घालतात, तुमच्याकडे जर घालत नसेल ना, नाही घातलं तरी हरकत नाही, पण त्याने सुद्धा आहे ना टेस्ट खूप भारी लागते. तर हे फुफ्फुससुद्धा आहे ना चांगलं असं उकळून घेतलेले पाण्यामध्ये, जे काही यातनं घाण कचरा वगैरे असेल ना तो सगळा निघून जाईल. आता परत मी त्याच भांड्यामध्ये ना पाणी ठेवलेले आणि ते भांडं आहे ना स्वच्छ करून घेतलेले बरं का, थोडंसं हलकंसं घासून घेतलेले आणि मग यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ठेवायचे. त्यामध्ये आहे ना मीठ घालायचे, मीठ भरपूर घालायचे बघा. आता इथं ना हे अख्खं लिंबू घालायचं आहे, लिंबाचा रस घालू शकता. जर लिंबू नसेल ना तुमच्याकडं तर तुम्ही यामध्ये ना विनेगरसुद्धा घालू शकता. विनेगरमुळे सुद्धा आहे ना वजडीचा जो वैस असा वास येतो ना तो पूर्णपणे निघून जातो. आता ही वजडी आहे ना परत उकळी येईपर्यंत आहे ना पाण्यामध्ये अशीच ढवळत ढवळून चांगली घ्यायची, जेणेकरून आहे ना जे काही राहिलं असेल की नाही ते सुद्धा काढून घेता येतं. तर आम्ही दोघंसुद्धा साफ करत होतो, पण थंड झाली ना बघा आता तशी थोडेसे हलके थंडीचे दिवस चालू झालेले आहेत, पण थंड झाली ना की मग काढता येत नाही. म्हणून कारभारी काय म्हटले मला की पाण्यामध्येच ठेव आणि थोडं थोडं मग आहे ना काढून मग परत आपल्याला पाण्यामध्ये टाकता येईल. तर मी आहे ना पहिल्यांदा थोडंसं त्यांना काढून दिलं आणि त्यांनी ते पटपट पटपट काढलं. परत मग आहे ना राहिलेली जेवढी वजडी होती ना ती सगळी काढून घेतली आणि आम्ही दोघांनी आहे ना एकदमच सुरुवात केली काढायला, जेणेकरून अगदी आहे ना खरं सांगते फक्त पंधरा मिनटं लागलेत बरं का, अजिबात जास्त वेळसुद्धा लागत नाही ही वजडी साफ करायला. एकदा आता ज्या नळ्या होत्या ना त्यासुद्धा मी त्याच पाण्यामध्ये घालून घेतल्या. आणि इथं आहे ना फुफ्फुस म्हणजे बघा सुरुवातीला मी आहे ना पातेल्यामध्ये मीठ आणि हळद घातली होती. मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलं आणि परत आहे ना ते पाणी काढून परत स्वच्छ पाण्यामध्ये मीठ आणि लिंबा लिंबू घातलं. त्याच्यामुळे लिंबामुळे काय होतं ना वशाळ वास असेल ना तो सगळा निघून जातो. आता बघा वजडी पूर्ण साफ करून घेतली होती, तर त्याच पाण्यामध्ये ना परत ते लिंबू घातलं मी आणि परत ही क्लीन झालेली अगदी पांढरी शुभ्र बघा दुधासारखी ही वजडी निघालेली, अजिबात काळपटसर अशी राहत नाही. फक्त हलकीशी उकळून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना अगदी फास्टच ठेवलेली आहे. फास्ट गॅसवर आहे ना अगदी पटापट पटापट ही प्रोसेस होऊन जाते. आता जर आहे ना हीच वजडी मसाला जर बाहेर खायचं म्हटलं ना तर आहे ना सातशेचे आठशे रुपये तुमचे आरामात जाणार आणि जशी घरची बघा चव असते ना तशी चव अजिबात येत नाही. आता आहे ना मी ते पाणी परत फेकून दिलं आणि इथं घेतले स्वच्छ पाणी. आता या पाण्यामध्ये काही घातलेलं वगैरे नाही आहे, फक्त गरम पाण्यामधूनच ही वजडी परत आपल्याला धुवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथं बघा सुरुवातीपासून आपण गरमच पाणी वापरले आणि जर तुम्ही शेवटी धुताना थंड पाणी जर वापरले ना तर वजडी मसाला जो बनवतो ना आपण त्याची टेस्ट पूर्णपणे बिघडून जाते आणि शिवाय ती वजडी आहे ना शिजता शिजत नाही लवकर, कारण ती आहे ना त्याला हलकासा वातडपणा येतो. तर त्यासाठी ना सुरुवातीपासून आहे ना गरम पाण्यातच धुवायची आणि गरम पाण्यातच शिजवायची. तर इथं बघा छान परत आहे ना मी गरम पाण्यामध्ये धुवून घेतली, पाणी सगळं काढून घेतलं. आता याला फोडणी घालायची, तर त्यासाठी ना कुकर ठेवला आहे मी. कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जास्त तेलसुद्धा घालायचं नाही, कारण यामध्ये ना आपण जी चरबी वापरणार आहोत ना त्या चरबीमुळेच याला तेल छान असं सुटलं जातं. तर ही चरबी आहे ना तेलावरती पहिल्यांदा चांगली अशी परतून घ्यायची आहे. खरं सांगते फक्त दोन चमचे मी तेल घातलं असेल, जास्त तेलसुद्धा नाही घातलेलं. आणि चर चरबी आहे ना तेलावरती चांगली परतून घेतली की तेल तर सुटतं, शिवाय ना त्या वजडी मसाल्याला टेस्टसुद्धा अगदी वेगळी लागते बघा. तर हे छान असं परतून घेतल्यानंतर आहे ना जी धुतलेली वजडी होती ना ते लगेच घालायची, गडबड नाही करायची, आपल्याला काही मसाला घालायचा आहे, जसं की फक्त हळद घाली घातलेली आहे. इथं ना तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा घालू शकता किंवा आहे ना थोडासा कांदासुद्धा फ्राय करताना घालू शकता, पण मी तसं काहीच केलेलं नाही आहे, कारण वेगळा मसाला आहे ना मी नंतर बनवणार आहे. तर त्यासाठी आहे ना हळदी हळद आणि तेलावरती ही वजडी चांगली अशी परतून परतून घेतलेली आहे, जेणेकरून जर काही थोडासा हलकासा वास वगैरे असेल ना तो निघून जाईल. आणि ज्यावेळेस मुलांना मी ही वजडी खायला दिली ना तर आम्ही आहे ना एकदा बघा बाहेरसुद्धा खाल्ली होती, यांना अजिबात आवडली नाही, कारण त्यातनं थोडासा वैस असा वास आला आणि यांनी थोडीसुद्धा खाल्ली नाही, अशीच ठेवून दिली. तर मी म्हटलं यांना की एवढं महागाचं घ्यायचं आणि तसंच ठेवायचं, त्याच्यापेक्षा तुम्ही घरी आणा, मी तुम्हाला घरी करून देते. आणि घरची ही वजडी मसाला त्यांना इतका आवडला, मला म्हटलं इथून पुढं अजिबात आपण बाहेरचं खायचं नाही, कारण कसल्या तेलामध्ये बनवलेलं असतं किंवा कसल्या हाताने बनवलेलं असतं. आपण घरामध्ये करायचं म्हटलं ना तर अगदी स्वच्छच असतं, हात स्वच्छ धुवून घेतो किंवा जे काही पातेली टोपं वगैरे वापरणार आहोत ना ते सुद्धा स्वच्छच करून घेतो. तर इथं ना मी वजडी बघा शिजण्यासाठी गरम पाणीच घातलेले आणि बोलण्याच्या नादात आहे ना माझ्याकडून मीठ घालायचं राहून गेलं होतं, म्हणून मीठ घातलं. आता झाकण लावायचं आहे आणि पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहेत मीडियम हीटवर. तर इथं आहे ना मसाला बनवायचा, त्यासाठी लोखंडाची कढई घेतली. लोखंडाच्या कढईतला मसाला आहे ना खूप भारी लागतो बरं का. आमच्या गावाकडं तरी आहे ना अजूनसुद्धा लोखंडाच्याच कढया वापरतात मसाल्यासाठी किंवा कालवणासाठी सुद्धा. तर कढईमध्ये थोडं तेल घातलं आणि काही एक कांदा घातलेला आहे. तर इथं मी काही बघा बेसिक मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले. तर याची लिंक जी आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये सांगते. दीड चमचा मी धणे घेतलेले, लवंगा घेतलेत पाच सहा, काळी मिरी पाच सहा घेतलेले आहेत, जावेत्री घेतली, छोट्या वेलच्या दोन घेतलेले आहेत, मोठी वेलची एक घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेले, थोडंसं बघा पांढरे तीळ घेतलेले आहेत. अगदी बेसिक मसाले घेतलेले, जास्त एक्स्ट्राचा कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. आणि यामध्ये ना दालचिनी आवर्जून घाला, त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता बघा हिथंच आहे ना सुकं खिसलेलं खोबरंसुद्धा घालून घेतलेलं आहे मी. तर हे सुकं खिसलेलं खोबरं जी आपली चहा प्यायची वाटी असते ना ती अर्धी वाटी घेतलेली, जास्त खोबरं नाही घालायचं, कारण यामध्ये जे दुसरे मसाले आहेत ना त्याच्यामुळे ना मसाला अगदी परफेक्ट होतो. अजिबात जास्त बघा मसाला जरी घातला ना तर वजडी मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती सुद्धा बिघडते. अगदी परफेक्ट मसाल्यामधली इथं हा वजडी मसाला केलेला आहे. आणि जे जे मसाले मी ज्या ज्या प्रमाणामध्ये वापरलेत ना त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर इथं सगळा मसाला जो खडा मसाला घेतलेला तो घातला, थोडंसं लसूण घातलेलं आहे आणि एक टमाटरसुद्धा घातलेलं आहे, एकच घातलेलं आहे, जास्त घालू नका नाहीतर आंबटसर चव लागते. आणि इथं बघा अख्ख्याच अशा मी लसणाच्या कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे बरं का. चांगलं परत असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला आहे ना आपला तयार झालेला आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मगच आपल्याला मिक्सरमध्ये ना थोडा थोडा घालून असा बारीकसर वाटून घ्यायचा आहे. तर इथं हा मसाला मी वाटून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा आणि फेसबुक पेजवरून व्हिडिओ जर बघत असाल ना तर माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील ना ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर मसाला बघा थोडं थोडं पाणी घालून चांगलं बारीकसर असा वाटून घेतलेला आहे. अगदी बारीकसर वाटा म्हणजे मसाला चांगला आहे ना, जो वजडी मसाला आहे ना तो चांगला मिळून येतो. आता इथं मी तीच हंडी ठेवलेली आहे, परत अशी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये घातलेले दोन चमचे तेल. तर सुरुवातीला दोन आणि नंतरचे असे दोन, तर फक्त चार चमचे घातलेले आहेत. आपण बऱ्याचदा काय करतो, पाच सहा चमचे तेल घालतो आणि मग अगदी बघा तेलकट असेल ना वजडी तरीसुद्धा ती खावीशी वाटत नाही. अगदी परफेक्ट तेलाचं प्रमाण म्हणा, पाण्याचं प्रमाण किंवा मसाल्याचं प्रमाण जर असेल ना तर तो वजडी मसाला खायलासुद्धा खूप भारी लागतो. आता हा वजडी आता बघा एका साईडला आहे ना मसाला चांगला असा फ्राय होतोय आणि मसाला चांगला भाजलेला आहे, जास्त भाजायची सुद्धा गरज लागत नाही. एका साईडला बघा कुकरला पाच सहा शिट्ट्या झाल्या आणि हलकीशी वाफ जिरली की लगेच मी कुकर खोलला. तर यातला आहे ना एक वजडीचा तुकडा घेऊन बघते मी की व्यवस्थित शिजलंय की नाही ते. तर बघा अगदी परफेक्ट असं शिजलेले, अगदी ओव्हरकुकसुद्धा झालेलं नाही आहे, अगदी गाळसुद्धा बघा वजडी खा छान लागत नाही, म्हणजे चांगली लागत नाही चव त्याची. तर एका साईडला आहे ना मसालासुद्धा चांगला असा भाजलेला आहे बघा, हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये आहे ना घालायचं आहे आपल्याला आपला घरगुती मसाला. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना तो घातला तरी चालू शकतो, पण मी घालणार आहे इथं आमचा घाटी मसाला आणि याची टेस्ट आहे ना खरंच खूप भारी लागते बरं का, अगदी झणझणीत आणि चमचमीत असा हा आमचा घाटी मसाला आहे. आणि हा मसाला आहे ना तुम्ही व्हेजला नॉनव्हेजला सुद्धा घालू शकता. आता इथं ना मी दीड चमचा घाटी मसाला घातलेला आहे आणि एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, रंगासाठी घातलेलं आहे. तर मसाला चांगला असा मिक्स झाला की यामध्ये ना शिजवलेली वजडी घालून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की ही वजडी मसाला आहे का वजडी कालवण आहे, तर अजिबात नाही बघा, जशी जशी वजडी शिजली जाते ना तसं तसं येत ना यातलं कालवण हलकंसं आटायला सुरुवात होती. तर मला कारभाऱ्यांनी सांगितलं की मला अगदी सुकी फडफडीतसुद्धा नको, थोडंसं कालवणसुद्धा म्हणजे थोडंसं पाणीसुद्धा ठेव यामध्ये. तर म्हटलं ठीक आहे. आणि त्यांना तसंही बघा अगदी कोरड्या कोरड्या भाज्या खायचं म्हटलं ना तरीसुद्धा जीवावर येतं. तर इथं आहे ना यामध्ये हलकंसं पाणी ठेवलं आणि हा वजडीचा टोप आहे ना मी एका साईडला ठेवून घेतला होता, तोपर्यंत एका साईडला रोट्या करून घेतल्या आणि रोटी होईपर्यंत हा वजडी मसाला बऱ्यापैकी आटला गेलेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हा चमचमीत असा वजडी मसाला किंवा वजडी कालवण म्हणा खायला रेडी आहे. थंडीमध्ये ना मस्त असं चमचमीत खायला मिळालं ना खरंच मनसुद्धा भरतं आणि पोट तर भरतंच भरतं. तर तुम्हीसुद्धा आहे ना या पद्धतीने वजडी साफ करून बघा घरा घरच्या घरी आणि करूनसुद्धा बघा हा वजडी मसाला अगदी कमी खर्च येतो आणि घरातल्या ताज्या ताज्या मसाल्यातला हा वजडी मसाला घरच्या घरी तयार होतो. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तर इथं बघा चिंटूनी आहे ना तुम्हाला दाखवेपर्यंत सुरुवातसुद्धा केली हा वजडी मसाला खाण्यासाठी आणि त्याला तरी खूप आवडला. हो.